नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्ह्यात गेल्या 15 दिवसात 500 हेक्टरवरील कांदा, भुईमूग, मका, केळी यासह भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान. गेल्या 12 ते 15 दिवसापासून buldhana जिल्ह्यात विविध भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस तर तुरळक ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. यामध्ये अंगावर वीज पडून 3 जणांचा मृत्यू झाला तर 5 जनावरेही दगावली. त्याचबरोबर उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्हा कृषी विभागाने केलेल्या सर्वेक्षणानुसार जिल्ह्यातील 500 हेक्टर पेक्षा अधिक क्षेत्रफळावरील कांदा, भुईमूग, मका, केळी, भाजीपाला यासह इतर उन्हाळी पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल वरिष्ठांना पाठवण्यात आला आहे. तर झालेल्या नुकसान भरपाईचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
buldhana जिल्ह्यामध्ये मागील 10-15 दिवसापासून जो अवकाळी पाऊस येतो त्याच्यामध्ये उन्हाळी पिकांमध्ये साधारणतः नुकसान झालेलं आहे. नुकसानीचा आकडा आत्तापर्यंतच्या 20 दिवसातला हा जवळपास 500 हेक्टरपर्यंतचा प्राथमिक अंदाज आपला आहे आणि त्याचे नुकसानीचे पंचनामे ते सुरू आहेत.
प्रामुख्याने कुठल्या पिकाचं जास्त नुकसान झाले?
नुकसानीमध्ये आंबा पीक आहे, कांदा, त्याच्यानंतर भुईमूग अशी जी उन्हाळी पिकं आहेत या उन्हाळी पिकांचं मेजर नुकसान आहे.